मंडळी, श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. मला हा व्हिडिओ बनवताना अतिशय आनंद होत आहे, कारण की उद्या संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांचा एकशे शेहेचाळीसवा प्रगट दिन आहे आणि आम्ही सर्व गजानन भक्त आहोत. त्यामुळे आमच्या घरी गजानन कृपेने उद्या भंडारा असतो. तर उद्या सर्व मला तयारी करायची
तर आमच्यासाठी हा अगदी आनंदाचा सोहळा असतो. तर उद्याचे फोटो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन.
आहे, त्यामुळे हा व्हिडिओ छोटासाच होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की प्रत्येकाने शक्य होत नाही पारायण करणं, प्रत्येकाने शक्य होत नाही की सात दिवसाचं पारायण करायचं, अनुष्ठान करायचं. तर एक सोपा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तो केल्यामुळे महाराजांची कृपादृष्टी सदैव राहणार आहे. तर हा उपाय काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. महाराज हे सर्वात अगोदर तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी शेगावमध्ये प्रगट झाले, सर्वांना ते दिसले. तर तेव्हापासून गजानन महाराजांचा प्रगट दिन साजरा केला जातो. तर गजानन महाराजांचा प्रगट दिन शेगावला खूप भव्य प्रमाणात साजरा केला जातो. देश विदेशात देखील गजानन महाराज पोहोचलेले आहेत. तर जिथे जिथे गजानन महाराजांचे मंदिर आहे तिथे देखील खूप मोठ्या उत्साहात गजानन प्रगट दिन हा साजरा केला जातो. तर खूप लोक गजानन भक्त आहेत, ते घरी देखील गजानन महाराजांचा प्रगट दिन साजरा करतात, भंडारे घेतात, अन्नदान करतात. महाराजांचं आहे प्रगट दिनाच्या दिवशी की अन्नदान हे खूप केलं जातं. तर अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानले जातं. तर त्यामुळे तुमच्या यथाशक्ती तुम्ही तुमच्या तुम्हाला हवं तसं दान तुम्ही करू शकता. तर गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी किंवा अगोदर देखील सात सात दिवसाचं पारायण असते. खूप जण पारायण करतात. त्या दिवशी पारायणाची सांगता असते आणि त्या त्यामुळे भंडारा देखील असतो खूप ठिकाणी. तर तुमच्याच्याने जर का पारायण करणं शक्य नाही झालं तर त्या दिवशी तुम्ही बावन्नी वाचू शकता, गजानन स्तोत्र वाचू शकता. आणि तुम तुमच्याच्याने हे देखील होत नसेल तर तुम्ही सकाळी उठायचं आहे नेहमीप्रमाणे, आपली आंघोळ पूजा वगैरे झाल्याच्या नंतर तुम्ही गणगण गणात बोते या मंत्राचं माळ घ्यायची आहे. म्हणजे किती घ्यायची आहे तर तुम्ही तुमच्या यथाशक्ती एक माळ देखील घेऊ शकता किंवा अकरा माळी देखील घेऊ शकता किंवा एकवीस एकवीस माळी देखील तुम्ही घेऊ शकता. दोन मिनिटं शांत देवासमोर बसून गणगण गणात बोते म्हणायचं आहे किंवा चालता बोलता देखील तुम्ही तुम्हाला जेव्हा आठवण आली तेव्हा तुम्ही गणगण गणात बोते हा मंत्राचा उच्चार तुम्ही करू शकता. अशा रीतीने तुम्ही प्रगट दिनाच्या दिवशी महाराजांची सेवा करू शकता, जेणेकरून महाराजांची कृपादृष्टी आपल्यावरती राहील. आणि महाराज मुळातच भक्तवत्सल आहेत, त्या त्यांच्या भक्तांच्या हाकेला ते धावून जातातच. त्यामुळे अगदी हा छोटासा उपाय करायचा आहे. तुम्ही गजानन प्रगट दिनाच्या दिवशी एवढं जरी केलं तर महाराजांची कृपादृष्टी त्यांच्यावर भक्तांवरती राहते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की महाराजांची सेवा कशी करायची आहे. त्यामुळे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.